माहिती तुमच्यासमोर ठेवायची आहे. यावेळेला होताना मतदान म्हणजे आपण स्क्रीनवर जर परत एकदा ही फ्रेम दाखवली तर आपण ते दाखवू शकतो. तर मुळात आता इथे ऍसिटॉन जे आहे ते आम्ही आणलेलं आहे. याने सहसा नेलपॉलिश रिमूव्हरसाठी हे गोष्टी वापरल्या जातात. आरोप आत्ताच्या घडीला काही ठिकाणाहून असा होतोय किंवा काही जणांचा दावा आहे की मतदान केल्यानंतर ही जी शाई लावण्यात आलेली आहे, जी आता माझ्याही बोटावर आहे कारण मी आज सकाळी मतदान करून आलेले आहे, या वेळेला जी नेहमीची शाई असते मतदान करून झाल्यानंतर जी बोटांना लावली जाते त्याऐवजी यावेळेला मार्कर्स वापरले जात आहेत. इनफॅक्ट माझ्याही बोटावर इथे मार्क करत असताना त्यांचं होतं की नखावर ते उमटलं जात नाहीये, तर मी त्यांना म्हटलं खालच्या बाजूला थोडं लावा. आता आरोप असा आहे, दावे असे केले जात आहेत की ऍसिटॉन वापरून जे आहे, ऍसिटॉन वापरून ही शाई जी आहे ती पुसली जाते असा सुद्धा आरोप हा केला जात आहे. तर आता मी ऍसिटॉन घेतलेला आहे, आपण प्रयोग करून बघूया की खरोखर हे पुसलं जात आहे का. तर हे पुसलं जात आहे, तुम्हाला दिसत असेल ह्याच्यावर आता इथे निळ्या रंगाचे हे आलेले आहेत मार्क्स कापसावर. आणि आता हे जर मी पूर्णपणे काढलं, आता हे खरं तर ऑलरेडी ऑलमोस्ट माझं मी मतदान जे केलेलं आहे त्याची शाई ही इकडे निघून जाताना आपल्याला पाहायला मिळते. ही फिकी झालेली आहे माझ्या बोटावर जी शाई होती ती. हे सहसा नेलपॉलिश काढण्यासाठी वापरलं जातं आणि त्याच पद्धतीने इथे जर पाहिलं तर मतदान करून झाल्यानंतरची सुद्धा जी शाई लावण्यात आलेली आहे ती सुद्धा निघून झाल्यानंतर निघून झालेलं निघून जाते असं त्याच्यातनं दिसतंय. मी सकाळी साधारणतः साडेसात ते साडेसातला मतदान सुरू झालं, मी पावणे आठच्या सुमारास तिकडे मतदान केंद्रावर पोहोचलेले होते. माझी आधीची असलेली शाई आणि आता असलेली शाई ही थोडी फिकी झालेली आहे. तो जो रंग आहे, तो जो गडद होता तोही आता आपल्याला कमी झालेला त्याच्यामध्ये पाहायला मिळतोय. जो खालच्या बाजूला होता तो तर जवळपास जातोय आणि हा जो वरच्या बाजूचा होता हा सुद्धा जर असा आणखीन प्रेस करून काढायचा प्रयत्न झाला तर तो सुद्धा जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. नखावरची शाई सुद्धा जी होती ती सुद्धा आता कमी झालेली पाहायला मिळते. सो मगाशी जो गडद रंग होता, जी शाई होती ती आता गेलेली आहे. आता विचार करा की अशा पद्धतीने जर हा मार्क जात असेल, म्हणजे मी तरी आता इथे ऑन एअर आहे त्यामुळे थोडं सांभाळून सगळ्या गोष्टी करते, पण एखाद्याने ठरवलंच की त्याला जर दोनदा मतदान करायचं असेल किंवा एखादा असेलच त्या पद्धतीचा किंवा एखाद्याने हे ठरवून काही गोष्टी करून घेतल्या असतील तर हे शाई पुसणं किती सोपं आहे हे तुम्हाला याच्यातनं दिसत असेल की एक साधं ऍसिटॉनची बाटली जी पन्नास रुपयामध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळत असेल तर तिथे तुम्ही विचार करा की ही सहज कुठल्याही मेडिकल जे शॉप्स असतात, कुठलेही जनरल स्टोअर्स असतात त्या ठिकाणी हे ऍसिटॉन मिळतं. असं नाहीये की हे कोणाला शोधावं वगैरे फार लागणार आहे. आणि आता मी फक्त मतदान करून साधारणतः दोन तास जेमतेम उलटलेले आहेत, त्याच्यानंतर ही शाई जर एवढी पुसली जात असेल तर विचार करा की जे लोक मतदान केंद्रावर जस्ट बाहेर पडत आहेत त्या ठिकाणी काय परिस्थिती होत असेल. ती शाई ज्यावेळेला ताजी ताजी लावली जाते, शाई म्हणण्यापेक्षा मार्कर, हा मार्कर लावण्यात आलेला आहे, तो ज्यावेळेला तेव्हा लावलेला जात असतो तेव्हाच जर अशा पद्धतीने ऍसिटॉनने पुसण्याचा प्रयत्न झाला तर ही शाई सहज निघून जाऊ शकते. हे मार्करचे मार्क्स जे आहेत हे सहज निघून जाऊ शकतात. इनफॅक्ट आता मी हे तुम्हाला कॅमेरावर आम्ही हा मुंबई तक तुम्हाला डेमो करून दाखवत आहोत, त्याच्यामध्येच तुम्हाला दिसत असेल की या कापसावरती पूर्णपणे निळ्या रंगाची शाई दिसून येत आहे.
आणि हे जर असं प्रत्येकाने करायचं ठरवलं, ज्यांना ज्यांना तिकडे डबल वोट करायचं आहे किंवा त्याच्याहूनही जास्त वोट करायचं आहे असं जर ठरवलं, ज्याला बोगस मतदान आपण म्हणत असतो, कारण की एकापेक्षा जास्त मतदान करायला परवानगी नसते. निवडणूक आयोगाने ज्या वेळेला हा मार्कर पेन तिकडे ठेवायचं ठरवलेलं असेल त्यावेळेला या पद्धतीच्या टेस्ट या करण्यात आलेल्या नव्हत्या का? कारण की अशा पद्धतीचे आरोप हे होतच असतात की जी शाई लावली जात असते ती पुसून टाकण्याचे प्रयत्न होतात आणि मग परत एकदा मतदान केंद्रावर ती व्यक्ती जाऊन मतदान करत असते. आता अशा पद्धतीने एकाच व्यक्तीने जर दहा वेळा मतदान केलं किंवा दोनदा सुद्धा जरी केलं तरी सुद्धा ते गैर आहे. आणि ही ऍसिटॉनची बाटली ही तरी तुम्हाला मोठी पाहायला मिळते, याच्याहून सुद्धा छोट्या छोट्या बाटल्या मिळतात ज्या फार स्वस्त असतात, कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये मिळतात. त्या वापरून साधा कापसाचा बोळा घेऊन अशा पद्धतीने ही शाई माझ्या पूर्ण म्हणजे बोटावरची आता निघून गेलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. हार्डली एक छोटासा मार्क राहिलेला आहे, तो सुद्धा मला मतदान करून दोन तास होऊन गेलेले आहेत म्हणून कदाचित हा मार्क राहिलेला असू शकतो. ज्या वेळेला हे ताजा ताजा मार्करने मार्क केलेलं असतं आणि बाहेर येऊन एखाद्याने पटकन ही शाई पुसली आणि कदाचित दुसऱ्या ठिकाणी जाऊन एका या ठिकाणी जाऊनच परत एकदा मतदान करण्याचा प्रयत्न केला तर विचार करा किती चुकीच्या पद्धतीने ही मतदानाची प्रक्रिया
और बताइए? बस वही। अब आप बताओ। बस वही।
क्या कभी पार्टी में मजेदार म्यूजिक मिस किया? किया। क्या कभी पार्टी में मजेदार स्नैक्स क्रेव किया? किया। मैंने नहीं किया। मकिन।
मक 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 मकेन बनेगा, मम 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 मजा बढ़ेगा, मक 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 मकेन बनेगा, मम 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 मजा बढ़ेगा.
पार्टी शुरू विथ मकेन.
आहे. पण हे जर मी ठरवलं तर ही शाई पूर्णतः पुसली जाऊ शकते आणि मी परत एकदा सुद्धा तिकडे वोटिंगला जाऊ शकते का? या पद्धतीने अशा पद्धतीने निवडणूक आयोगाने ही गोष्ट कशी काय करून दिली, ही मंजूर कशी झाली, हे जे मार्कर आहे ते, हा एक खूप मोठा यातला प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीने डाग पुसून परत एकदा किती लोक अशा पद्धतीने दुबार मतदार ठरतील हे सुद्धा खरं बघायला हवं. माझ्या सहकारी आहे निलेश झालटे, ज्याचं मतदान दुसऱ्या महानगरपालिकेसाठी आहे, त्याने सुद्धा अशा स्वरूपाचा प्रयोग केलेला आहे. मला असं वाटतं की आपण तोही एकदा स्क्रीनवर दाखवूया, जेणेकरून हे केवळ आम्ही माझ्या बाबतीत एका एक अपवाद म्हणून घडतोय असं नाहीये, तर हे माझ्या सहकार्याने सुद्धा प्रयत्न केलेला आहे. आपण एकदा तोही पाहूयात.
तर कल्याण डोंबिवलीमध्ये काही ठिकाणी असे आरोप केले जात आहेत की ऍसिड टोननं जे मतदान केल्यानंतरची जी बोटावरची शाई आहे ती पुसली जाते, तर ते खरंच आहे का हे तपासण्यासाठी आम्ही इथं चेक करतोय. हे ऍसिड टोन आहे आणि मी मतदान करून आलेलो आहे, ही माझ्या बोटावरती लागलेली शाई आहे. खरंच यानं हे पुसतंय का याचा डेमो आपण बघूया. आणि आपण इथं बघतोय की म्हणजे खरंच दिसतंय असं की ती शाई पूर्णपणे पुसली जाते.
तर निश्चितपणानं आपण इथं बघू शकतोय की बोटावर कुठल्याही प्रकारची शाई दिसत नाहीये. त्यामुळं ते जे आरोप केले जात आहेत ते खरं आहे असं म्हणावं लागेल, कारण हे फॅक्ट चेक समोर आपल्या झालेलं आहे. आणि मुंबई तकच्या ऑफिसमध्ये आम्ही हे फॅक्ट चेक केलंय. मी पनवेलमध्ये मतदान करून आलो होतो आणि त्याची जी शाई होती जी या ऍसिड टोननं पूर्णपणे, ऍसिड टोन जरा बघू, जी या ऍसिड टोननं पूर्णपणे म्हणजे शंभर टक्के पुसली गेली आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळं ते जे आरोप केले जात आहेत यात कुठंतरी सत्य आहे असंच म्हणावं लागेल.
तर हा अतिशय धक्कादायक प्रकार आहे. म्हणजे माझ्याही हातावरची शाई ही जवळपास आता गेल्यात जमा आहे. मी मतदान करून दोन तास झालेले आहेत. तिकडे निलेशने सुद्धा मतदान करून साधारणतः दीड दोन तास झालेले आहेत. निलेशच्या हातावरची शाई तर शंभर टक्के गेलेली आहे, माझ्या हातावरची शाई जवळपास नव्वद टक्के गेलेली आहे. तो मार्क गेल्यात जमा आहे. आता ही बाटली जी माझ्याकडे आता मी पाहिली ऍसिटॉनची, ही अवघ्या एकशे चाळीस रुपयांची आहे. आणि तुम्ही हे सुद्धा बघा की अशाच पद्धतीच्या बॉटल्स, म्हणजे ही तर एवढी मोठी बाटली होती जी एकशे चाळीसची होती, याच्याहून छोट्या छोट्या मिळतात, काही तर दहाला असतात, काही पन्नासला सुद्धा असतात, ज्या इतक्या इझिली अवेलेबल आहेत. मुळात हा प्रश्न पडतो की निवडणूक आयोग ह्याच्यामध्ये करत काय आहे? ज्या पद्धतीने इलेक्शन साठी मशीन्सच्या बद्दल मॉक ड्रिल घेतल्या जातात किंवा तिकडे सगळ्या गोष्टी आधी तपासून पाहिल्या जातात, जे शाईचा प्रयोग नव्यानं केला जात आहे, जी शाई यावेळेला न लावता मार्कर्स वापरले जात आहेत, तर याबद्दलची शहानिशा करण्यात आली नाही का की त्या मार्कर्सने सुद्धा, ती मार्कर्सवरनं जो मार्क होणार आहे तो पुसला जाऊ शकतो का? ते सुद्धा इतक्या इझिली अवेलेबल असलेल्या गोष्टींकडनं तो जर मार्क पुसला जात असेल तर याबद्दल हे निवडणूक आयोगाच्या मतदानाच्या प्रक्रियेवरच खूप मोठा संशय उपस्थित करणारी ही घटना आहे, जी मतदान आत्ताशी सुरू होऊन अवघ्या पहिल्या दीड ते दोन तासातच आपल्याला दिसून येत आहे. मुंबई तकने ह्याचा फॅक्ट चेक केला, केवळ एका माणसावर नाही तर दोन दोन मतदारांवर. मी स्वतः कल्याण डोंबिवलीमध्ये मतदान करून आलेले आहे, माझा सहकारी निलेश हा पनवेलमध्ये मतदान करून आलेला आहे. पनवेल महानगरपालिकेसाठी दोन वेगवेगळ्या महानगरपालिका आहेत, दोन वेगवेगळ्या ठिकाणी ह्या मार्कर्सनी हे मार्क करण्यात आलेलं आहे बोटावर, आणि दोन्ही ठिकाणच्या शाया म्हणजे खरं तर तो मार्क, मार्करने मार्क केलेला मार्क हा पुसला जात आहे. ही अतिशय गंभीर घटना आहे आणि याची दखल ही निवडणूक आयोगानं घ्यावी, कारण की अजून सुद्धा पुढचे जवळपास सहा ते सात तास बाकी आहेत मतदानासाठी आणि निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शक असावी. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने शाई पुसून परत तीच व्यक्ती मतदानाला जाऊ नये असं जर खरोखर वाटत असेल तर निवडणूक आयोगाने याची तात्काळ दखल घेणं गरजेचं आहे, असं सुद्धा आवाहन इथे मुंबई तक करत आहे. हर्षदा,
तू एक महत्वाचा उल्लेख केलास ते म्हणजे की ज्या पद्धतीने ईव्हीएमचं मॉकपोल केलं जातं तशा पद्धतीने शाईचं मॉकपोल होतं का, व्हायला हवं का? तर लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की पूर्वी जेव्हा म्हणजे त्या बॉटलमधनं, शाईच्या बॉटलमधनं शाई लावली जायची, त्याच्यानंतर जेव्हा मार्करवर शिफ्ट झालं होतं इलेक्शन कमिशन, त्यावेळेस इलेक्शन कमिशनला हा सवाल उपस्थित करण्यात आला होता आणि ही शाई पुसली जाणार नाही, अशाच पद्धतीची शाई किंवा अशाच पद्धतीचे मार्कर्स आपण आणलेले आहेत असा दावा त्या काही वर्षांपूर्वी इलेक्शन कमिशननं केला होता. आणि जसं तू म्हणतेस त्याप्रमाणे आता पुन्हा एकदा या मार्करच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित होईल. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. किंबहुना हा आरोप आम्ही केलेला नाहीये, तर हा आरोप कल्याणमधनं समोर आला होता. हे कल्याण डोंबिवली महापालिका जर आपण पाहिली तर तिथं मोठ्या प्रमाणावर बिनविरोध निवडणूक झाल्याच्या तक्रारी नंतर म्हणजे मनसेनं केली होती ही तक्रार आणि त्याच्या विरोधामध्ये हायकोर्टात सुद्धा गेले होते मनसे. आणि आता जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने ही शाई पुसली जाते. हा मनसेच्या उमेदवार असलेल्या ज्या उर्मिला तांबे आहेत त्यांनी केलेला आरोप आहे आणि त्यांच्या आरोपानंतर मुंबई तकनं हे इथं फॅक्ट चेक केलं होतं. दरम्यान आणखीन सुद्धा काही महत्वाचे अपडेट्स आपल्याला आलेले आहेत. याच्यामध्ये दहिसरमधनं एक महत्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजे की तेजस्वी घोसाळकर या मतदानाच्या वेळी भावूक झाल्याचं पाहायला.